नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. अनेक दर्शक किंवा अनेक आम्हाला सल्ला विचारायला येणारे जे काही लोक आहेत त्यामध्ये प्रामुख्याने अशी एक शंका घेऊन येत असतात की आमच्या मुलीचं किंवा मुलाचं आम्ही लग्न ठरवतोय आणि येणारा जो जोडीदार आहे, कारण अरेंज मॅरेजमध्येच बहुतांशी हा प्रश्न येत असतो, तर येणारा जो कोणी जोडीदार आहे, हिला मिळणारा किंवा ह्याला मिळणारा, तो नक्की कोणत्या दिशेने येणार आहे, म्हणजे पूर्वेकडचं स्थळ मिळणार आहे, पश्चिमेकडचं का दक्षिणेकडचं का उत्तरेकडचं. तर अशा दिशा अनेक जण विचारत असतात की कोणत्या दिशेने हिचा जोडीदार किंवा ह्याचा जोडीदार येईल. तर याविषयी ज्योतिषशास्त्रामध्ये काही समाधान दिलंय का, तर निश्चित दिलेलं आहे. शेवटपर्यंत जरूर हा व्हिडिओ बघा, जेणेकरून जोडीदार जो आहे तो कोणत्या दिशेने येणार आहे हे ठरवण्यास तुमची तुम्हालाच मदत होईल. जन्मकुंडलीद्वारे जेव्हा आपण हे ठरवत असतो की जोडीदार कोणत्या दिशेचा मिळेल, त्यासाठी अंशात्मक लग्नकुंडली असणं हे अतिशय आवश्यक आहे, कारण प्रत्येक ग्रहाच्या डिग्रीज, राशी, अंश, कला, विकलांपर्यंत गणित असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर लग्नकुंडली जी आहे ती अतिशय शुद्ध गणिताने केलेली असणं आवश्यक आहे. हे बघताना याच्यासाठी प्रामुख्याने कोणत्या गोष्टी लागतात, तर प्रत्येक ग्रहाच्या काही दिशा दिल्यात, त्या आम्ही पुढे सांगणारच आहोत. राशींच्या दिशा दिल्यात, शुक्राचे अंश म्हणजे राशी, अंश, कला, विकला, सप्तम स्थान इत्यादी अनेक गोष्टी यामध्ये बघायला लागतात. तर ज्योतिषशास्त्राच्या काही प्राचीन ग्रंथांमध्ये ही दिशा ठरवण्यासाठी काही स्वतंत्र वचनं दिलेली आहेत, ती काय ते आपण आता जाणून घेऊयात. जोडीदार नक्की कोणत्या दिशेचा मिळेल हे ठरवण्यासाठी आचार्य सांगतात, भार्या स्थिता वक्ष कराशी दिग्भ्यो वास्तेश शुक्र स्फुटराशी दिग्भ्यः भार्यां लभे तोक्त गृहांश कैस्तैश्चरादिगैर मार्गमिती प्रकल्प्यम, असा श्लोक ज्योतिष ग्रंथात आलाय. याचा अर्थ काय होतो की सप्तम स्थान म्हणजे विवाह स्थान जे असतं आपल्या कुंडलीतलं, त्या विवाह स्थानामध्ये जो ग्रह असेल किंवा सप्तम स्थानावर ज्या ग्रहाची दृष्टी असेल आणि या दोघांमध्ये जो बलवान असेल, आता हे बल कसं काढायचं याची स्वतंत्र प्रोसिजर ज्योतिषात दिलेली आहे. त्यामध्ये जो बलवान असेल त्या ग्रहाच्या दिशेकडून जोडीदार येतो असं सांगितलेलं आहे. किंवा दुसरा एक अल्टरनेटिव्ह देतात आचार्य की सप्तमेश म्हणजे सप्तम स्थानाचा जो स्वामी असतो त्या सप्तम स्थानाचा जो स्वामी आहे त्या ग्रहाच्या राशी अंश कला विकला आणि कुंडलीतला जो शुक्र असतो त्या शुक्राच्या राशी अंश कला यांची बेरीज करायची आहे आणि त्या स्पष्ट जोडून जी रास येते त्या राशीच्या दिशेचा जोडीदार मिळतो असं सांगितलंय. आता अनेकदा असं होतं की सप्तम स्थानामध्ये तीन ते चार ग्रह विराजमान आहेत, मग नक्की कुठल्या ग्रहाची दिशा धरायची, तर याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं की जो ग्रह बलवान असेल त्या बलाधिक्यानुसार तो ती दिशा देत असतो. आता प्रत्येक ग्रहाची दिशा याच्यासाठी जाणून घेणं आवश्यक आहे. तर सूर्य जर सप्तम स्थानात असेल किंवा सूर्याची दृष्टी असेल, मगाशी मी सांगितलं, तर सूर्याची दिशा ही पूर्व दिशा सांगितलेली आहे. चंद्राची दिशा वायव्य आहे, मंगळ ग्रहाची दिशा दक्षिण सांगितली आहे, बुधाची उत्तर दिशा आहे, गुरुची ईशान्य, शुक्र ग्रहाची आग्नेय दिशा, शनीची पश्चिम आणि राहू केतूची नैऋत्य दिशा सांगितली आहे. यानुसार आपण या दिशा त्याच्या ठरवू शकता. आता राशीच्या दिशा सुद्धा, कारण मी शेवटचा जो पर्याय सांगितलाय त्याच्यामध्ये ती रास बघायची, शुक्र स्पष्ट आणि सप्तमेश स्पष्ट एकत्र करून. तर आता या राशींच्या दिशा कुठल्या, तर मेष, सिंह, धनु या तीन राशींची दिशा ही पूर्व दिशा येत असते. वृषभ, कन्या, मकर या तीन राशींची दिशा दक्षिण येते. मिथुन, तूळ, कुंभ या राशींची दिशा पश्चिम असून कर्क, वृश्चिक, मीन या तीन राशींची दिशा उत्तर येते. आता हा जो जोडीदार आहे याची दिशा तर आपण ठरवली, पण अंतर किती असेल हे सुद्धा सांगतात. सप्तमेश स्पष्ट आणि शुक्र स्पष्ट जोडून जी रास येते किंवा अंश येतात त्याचा नवमांश बघायचा असतो. तो जर नवमांश चर राशीचा नवमांश आला, चर म्हणजे मेष, कर्क, तूळ आणि मकर या चर राशी आहेत, तो जर चर राशीचा नवमांश आला तर लांबचं स्थळ मिळेल. स्थिर राशीचा, स्थिर राशी कुठल्यात, वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ हा जर नवमांश आला तर जवळचं स्थळ मिळेल, अगदी म्हणजे एक दोन तासामध्ये तुम्ही जाऊन येऊ शकता, इतक्या जवळचं मिळू शक मिळू शकेल. आणि द्विस्वभाव राशीचा नवमांश जर आला, मिथुन, कन्या, धनु आणि मीन, तर साधारण ॲव्हरेज म्हणजे फार लांबचंही नाही आणि अगदी जवळचं नाही असं ते स्थळ तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही दिशा ठरवू शकता आणि अंतरसुद्धा या सूत्रानुसार ठरवू शकता. ज्यांची लग्न झालेली आहेत ते सुद्धा टॅली करू शकतात की तुमचा जो जोडीदार तुम्हाला मिळाला आहे तो या पद्धतीने मिळाला आहे का नाही. आणि हो, प्रेम विवाह ज्यांचे झाले त्यांना तर काही दिशांची आवश्यकता नसते बघायची, पण प्रेम विवाहाविषयी आमचा स्वतंत्र व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरनं पब्लिश केला आहे, तो या आय बटनवर क्लिक करून तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त विवाहेच्छुक लोकांपर्यंत जरूर शेअर करा. नमस्कार.